नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. IMA शाखा किनवट, केमिस्ट असोसिएशन व साने गुरुजी रुग्णालय किनवट यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी धन्वंतरी पूजन आणि वैद्यकीय विद्याशास्त्र व औषध निर्माणशास्त्र विद्यार्थी व पालकांचा सत्कार सोहळा साने गुरुजी इमर्जन्सी व मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, MIDC Kothari येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष योगाचार्य अखिल खान हे होते.
योगाचार्य माननीय अखिल खान साहेब यांचं स्वागत करण्यासाठी IMAचे सदस्य डॉक्टर पवार सर यांना विनंती करतो की त्यांनी बुके देऊन अखिल खान साहेबांचं स्वागत करावं. योग हा या विश्वामध्ये खूप वर्षांपासून आहे, परंतु योग हा घराघरात नेण्याचं काम जसं रामदेव बाबांनी केलं, तसेच त्यांचे शिष्यही माननीय अखिल खान साहेब हा वसा चालवत आहेत मागील अनेक दशकांपासून, ज्यामुळे किनवटमध्ये योगाची एक चांगली ओळख निर्माण झालेली आहे. यानंतर कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय संतोषजी तिरमनवार साहेब यांचं स्वागत करण्यासाठी किनवटचे माजी शिक्षणाधिकारी साहेब श्री वतने सर यांना विनंती करतो की त्यांनी बुके देऊन श्री संतोषजी तिरमनवार यांचा सत्कार करावा. संतोषजी तिरमनवार त्यांचा मेडिकलचा व्यवसाय आहे, तसंच ते एक उत्तम शेतीसुद्धा करतात. विशेषतः सेंद्रिय शेतीवर भर देऊन स्वदेशीचं बीज रुजवण्याचं काम ते किनवटच्या भागात करत आहेत. आणि विशेष म्हणजे उन्हाळ्यातील त्यांच्या शेतातील केशरमुळं किनवटकरांना हापूसचाच अनुभव घेता येतो, ही एक महत्त्वाची बाब आहे. किनवटमध्ये शिक्षण क्षेत्रातील फायर ब्रँड म्हणून ओळखले जाणारे श्री जोशी सर, ज्यांनी मागच्या अनेक दशकांपासून प्रचंड मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये यशस्वी केलेलं आहे, असे जोशी कोचिंग क्लासेसचे सर्वेसर्वा माननीय सदाशिवजी जोशी सर यांचं स्वागत डॉक्टर योगेंद्र वरटकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच आपल्याला लाभलेले माननीय के मूर्ती साहेब यांचं स्वागत संदीपजी चन्मनवार करतील असे मी त्यांना विनंती करतो. या औपचारिकतेनंतर बाकी सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि कार्यक्रमाच्या पुढच्या भागात जो अत्यंत महत्त्वाचा आहे, कार्यक्रमाचा गाभा आहे, तो म्हणजे त्या कार्यक्रमाचा प्रास्ताविक. या प्रास्ताविकासाठी माननीय बेलकोडे सरांना मी डायसवर येण्याची विनंती करतो. हा एक फक्त इव्हेंट नसून हे आमचं एक मिशन आहे. तर मिशन काय आहे की ज्याद्वारे विद्यार्थ्यांना, भावी जे डॉक्टर्स होणार आहेत त्यांना किनवटसारख्या दुर्गम भागामध्ये वैद्यकीय सेवा किती मागे आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपला किती हातभार लागू शकतो याची जाणीव करून देणे हा या मागचा मुख्य मोटो आहे, हा ह्या मागचा मुख्य उद्देश आहे. जेणेकरून त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी किनवटसारख्या दुर्गम भागात यावं आणि इथल्या लोकांना, इथल्या समाजाला सेवा द्यावी. म्हणजे आपली जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी व्हावी, हा यामागचा उद्देश आहे. फलित किंवा या कार्यक्रमाचा उद्देश हळूहळू आम्हाला साध्य होताना दिसतोच आहे. आणि याचा मुख्य उदाहरण म्हणजे डॉक्टर पवार सर, जे किनवटमध्ये सारख्या दुर्गम भागात राहून तिथं वैद्यकीय सेवा देण्यासाठी नुकतेच किनवटमध्ये त्यांनी आपली सेवा सुरू केली आहे. त्यानंतर कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये आपण मान्यवरांचा सत्कार करूया.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.